नमस्कार. संत तुकाराम महाराजांच्या एका म, खूप महत्वाच्या अभंगावर आज आपण बोलणार आहोत. अभंग क्रमांक चौऱ्याण्णव, कपट आणि भक्ती यावरचं भाष्य.
हो, नमस्कार. हा अभंग म्हणजे काय आहे की फक्त धार्मिक शिकवण नाहीये.
नाहीये.
नाही, मानवी स्वभाव आणि समाजातला जो दांभिकपणा आहे ना, त्यावर नेमकं बोट ठेवतो हा अभंग.
बरोबर. आणि अ, त्यासाठी आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचं विश्लेषण आहेच. तर मग खरी श्रद्धा आणि हा ढोंगीपणा हे ओळखायचं कसं? सुरुवात करूया का?
नक्कीच. पहिलीच ओळ बघा किती भेदक आहे.
कोणती?
भोरप्याने सोंग पालिठिले, वरी बक ध्यान धरी मत्स्या जैसे.
हम्म, म्हणजे वरून शिकारी वेगळंच रूप घेतो किंवा बगळा.
हो.
अगदी शांत.
हो, ध्यान लावल्यासारखा.
ध्यान लावल्यासारखा दिसतो, पण त्याचं सगळं लक्ष माशावर असतं.
हां. अच्छा.
हे फक्त धार्मिक नाहीये, हे लक्षात घ्या.
हं.
म्हणजे कोणीही, अगदी समाजात सुद्धा वरून शांत, मदतीचा आव आणणारा असू शकतो, पण आतला हेतू वेगळाच.
म्हणजे बाह्य रूप आणि आतला हेतू यातला फरक ओळखायला हवा.
फासे जैसे म्हणजे टिळा, माळा ही सगळी चिन्ह, पण ती फक्त देखावा.
हो, म्हणजे चिन्ह महत्वाची नाहीत असं नाही म्हणत Tukaram Maharaj, पण जर आतून प्रामाणिकपणा नसेल तर ती चिन्ह म्हणजे काय?
काय?
जगी फासे जैसे, म्हणजे जसा एखादा फास लपवतला आकर्षक वस्तूंमागे, तसा प्रकार आहे हा.
अरे बापरे, म्हणजे धर्माचा वापर फसवण्यासाठी.
बरोबर. आणि हे ओळखणं गरजेचं आहे. खरी भक्ती आतून येते, नुसत्या बाह्य चिन्हांनी नाही.
पुढे अजून एक उदाहरण आहे कोळ्याचं. ढीवर या मत्स्या चारा घाली जैसा, भीतरील फासा कळो नेदी.
हम्म.
हे तर हे तर आज पण खूप दिसतं नाही का? म्हणजे आमिष दाखवून फसवणं.
अगदी तंतोतंत. हेच ते मोह आणि लोभाचं जाळं. गोड बोलणं, मोठी आश्वासनं, ऑफर्स, या सगळ्यामागे तो भितरील फासा म्हणजे आतला कपटी हेतू तो लपलेला असतो.
हो हो. हां.
तो पटकन दिसत नाही. आणि हेच तर माया किंवा अविद्या म्हणतात ना त्याला. जे खरं नाही ते खरं वाटायला लावण्याची शक्ती आपल्याला सत्यापासून दूर नेते ती.
बरोबर. आणि मग खाटीकाचं उदाहरण तर आणखीनच थेट आहे.
हो, ते तर खूपच.
खाटीक हा स्नेहवादेने पशुपाळी कापावया नळी तयासाठी.
म्हणजे वरवरचं प्रेम दाखवतो तो.
अगदी.
फसवा स्नेह आहे तो. सहानुभूती दाखवायची, कळकळ दाखवायची, पण हेतू?
हेतू भलताच.
हो, हेतू फक्त स्वतःचा स्वार्थ. आणि असा फसवा स्नेह आणि खरी आपुलकी यातला फरक ओळखायला हवा आपण. खूप सजग राहावं लागतं.
खरंय. आणि या सगळ्या उदाहरणानंतर मला वाटतं अभंगाचा शेवट खूप महत्वाचा आहे.
तुकाराम महाराज स्वतःबद्दल बोलतात.
बरोबर, हीच तर उंची आहे त्यांची.
तुका म्हणे तैसा भाला मी लोकांत, परिथू कृपावंत पांडुरंगा.
हम्म म्हणजे जगात मी पण असाच वरवर भला दिसतो कदाचित, पण खरी गोष्ट तुलाच माहितीये पांडुरंगा, तू कृपा कर.
किती प्रांजळपणा आहे यात.
हीच नम्रता, हेच आत्मपरीक्षण, स्वतःचे दोष मान्य करणं, हेच खरं आध्यात्मिक बळ आहे, जे ढोंगीपणात नसतं.
बरोबर.
कितीही चुका असू देत, शेवटी भगवंताची कृपाच तारणार हा विश्वास, स्वतःच्या अपूर्णत्वाची जाणीव हीच शुद्धतेकडे पहिली पायरी आहे.
म्हणजे हा अभंग एकाच वेळी दांभिकतेवर प्रहार करतो आणि दुसरीकडे आत्मपरीक्षण आणि श्रद्धेचं महत्त्व पण सांगतो.
अगदी, बाह्य देखाव्यापेक्षा आतलं सत्य महत्वाचं, हाच संदेश आहे.
बरोबर.
आणि मग एक विचार येतोच मनात की तुकाराम महाराज ज्या विवेकाकडे बोट दाखवतायत, म्हणजे खरं काय आणि खोटं काय हे ओळखण्याची क्षमता, तो विवेक आपण आपल्या रोजच्या आयुष्यात कसं जागृत ठेवू शकतो, इतरांशी वागताना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या आत डोकावताना, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?
हां. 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 हो.